हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रतवैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी निमित्त महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस, शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, आषाढ मास, कृष्ण पक्ष. मित्रांनो, मुंबई विभागात चंद्रोदय रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कुठेही घेऊ नका. चंद्रोदयापर्यंत मात्र उपवास आपल्याला करायचा आहे. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना संपूर्ण उपवास काळात करायचा आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आज सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून झालेली आहे. जे जानवेधारी श्री गणेश भक्त रोजच शास्त्र मान्य अशा श्री गणेश मूर्तीवर आपल्या घरीच गणपती अथर्वशीर्षाने अभिषेक करतात, अशा श्री गणेश भक्तांना माझा नमस्कार आहे. मित्रांनो मित्रांनो आज रात्री चंद्रोदय करावयाची श्री गणेश पूजा घरी कशी करायची ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, रात्री देवघर स्वच्छ करावे. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दर्भाच्या काडीने वा फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. मित्रांनो, सर्व पूजा साहित्यासह आता देवघरात प्रवेश करायचा आहे. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फूल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वीमाते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाकून मित्रांनो आसनाची फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. मित्रांनो, प्रथम आपण दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करायची आहे. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे मित्रांनो.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधुसंत ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. मित्रांनो, आता स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. एकमेकांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वीमातेला नमस्कार करा. ओम पृथ्वी तया धृता लोका देवी त्वं विष्णूंना धृता त्वं धारम धार्यम मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढायचा आहे. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधम कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल मित्रांनो आपल्या भोवतालच्या दहा दिशेत बसूनच मृगी मुद्रेने शिंपडायचं आहे. ओम अपरसपंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिताः ये भूताः विघ्नाकर्ता रस्ते नश्यन्तु शिवाज्ञया अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजा कर्म समारंभे. आता मित्रांनो आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना करा, देशकालादींचा उच्चार करा. आजच्या रात्रीच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू ज्येष्ठ मास क्षमा करा आषाढ मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे शोभन योगे बालव करणे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडाप्पा मनुगोत्रात उत्पन्न मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्रदेवता विधिवत पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा मित्रांनो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गणगणपते नमः.
आता शंखाची पूजा करा मित्रांनो. ओम श्री शंखदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटादेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करायची आहे मित्रांनो. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. मित्रांनो, श्री गणेशाचा फोटो वा गणेश मूर्ती असेल तर फुलाने थोडे पाणी शिंपडा त्यावर. ओम श्री गणेशाय नमः. स्नानं समर्पयामि. स्नानांते पाणी समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामणात सोडून द्या मित्रांनो. श्री गणेशाला आता हळद कुंकू गुलाल अक्षत सिंदूर लावायचा आहे मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः. गंधाक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम सिंदूर समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला धूप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. धूपम आग्रपयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. आपण मित्रांनो शाकाहारी नसाल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर, साखर फुटाणे अशा वस्तूंचाच खाद्यपदार्थांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची आहे मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारं करोमि. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी मित्रांनो. आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी दोन वेळा आचमन करावे आणि एक पळी तामणात सोडावी मित्रांनो. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात किंवा ओम गणगणपते नमः हा मंत्र जप मात्र पाच मिनिटे करा. आता प्रत्यक्ष उगवत्या चंद्राची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे मित्रांनो. अर्थात गंधाक्षत, फूल, धूप, दीप, महानैवेद्य या उपचारांनी पूजा करायची आणि उपवास सोडायला आपण सर्वांनी मिळून बसायचं मित्रांनो. अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थीनिमित्त विधिवत पूजा रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करा मित्रांनो. अशा निष्काम स्वधर्माचरणाने आपल्या नावे पुण्य जमा होते, परिणामी आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थीनिमित्त रात्रीच्या वेळी घरी करायची गणेश पूजा या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.